नमस्कार, shreeswamisamarth. आज आपण पाहूया तरुण वयात स्वामी सेवा करणे का गरजेचे आहे. माणसाच्या जीवनात तरुण वय महत्त्वाचे असते. तरुण वयात मन भरकटण्याची शक्यता जास्त असते. यशाची धडपड, अपयशाची भीती आणि मानसिक अस्थिरता या सर्वांचा तरुण मनावर मोठा परिणाम होतो. अशा वेळेस मन शांत ठेवण्यासाठी आणि योग्य निर्णय घेण्यासाठी नामस्मरण हे अत्यंत प्रभावी साधन आहे. तरुण वयात सर्व गोष्टींची समज या वयात आलेली असते. आपल्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळावे, आपली दुःखे कमी व्हावीत यासाठी देवाचे आशीर्वाद महत्त्वाचे असतात. आशीर्वाद मिळावेत म्हणूनच नामस्मरण महत्त्वाचे असते. तरुण वयातच जर नामस्मरणाची सवय लावली तर जीवनात अनेक अडचणींवर आपण मात करू शकतो. नामस्मरणाने आपल्या मनाला सकारात्मक ऊर्जा मिळते. तरुण वयात आपण जे काही करू ते आपल्या जीवनाला यशस्वी करते. तरुण वयात मनामध्ये अनेक विचार सुरू असतात. अनेकदा हे विचार नकारात्मक असतात. यामुळे मानसिक ताणतणाव निर्माण होतो आणि मन अस्थिर होते. मनातील भीती आपल्या निर्णय क्षमतेवर परिणाम करते. त्यामुळे जीवनात यश मिळवण्यासाठी लागणारी सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वास हा कमी होऊ लागतो. परंतु नामस्मरण हे आपल्या मनाला स्थिर ठेवण्यासाठी उपयुक्त ठरते. अनेकांना वाटते की तरुण वय हे देवधर्म करण्याचे नाही तर पैसा कमवण्याचे, ऐशोआराम करण्याचे वय आहे. देवधर्म तर वयस्कर झाल्यावर करावा लागतो असा गैरसमज अनेकांचा असतो. पण हे साफ चुकीचे आहे. कारण आयुष्य हे क्षणभंगुर आहे. कोणाचे आयुष्य कधी संपेल हे सांगता येत नाही. उतार वयात, म्हातारपणी शरीर, मन हे थकलेले असते. त्यामुळे तरुण वयात जास्तीत जास्त सेवा करावी, नामस्मरण करावे. वयस्कर व्यक्तींना सेवेसाठी जास्त वेळ एका जागी बसवत नाही. म्हातारपणी आपले शरीर सेवेसाठी साथ देईल याची आपल्याला शाश्वती नाही. मेल्यानंतर आपण कमावलेले पैसे, गाडी, बंगला सोबत काहीच घेऊन जाऊ शकत नाही. पण आपण कमावलेले पुण्य आपण घेऊन जाऊ शकतो. जर तुम्ही तरुण वयात स्वामी सेवा केली तर पुढे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. श्री गुरुचरित्रात स्वामी सांगतात की तरुण वयातच पुण्य संचय करून ठेवा. कारण जीवनाचा भरोसा नाही. म्हणूनच सेवा उपासना ही म्हातारपणी करू, सेवा करण्याचं नंतर बघू असा विचार करू नका. आजच्या आधुनिक जीवनात तंत्रज्ञानाचा विकास झपाट्याने होत आहे. विशेषतः मोबाईल फोन आणि सोशल मीडियामुळे माणसाचे जीवन वेगवान झाले आहे. मात्र अनेक तरुणांना मोबाईलचे व्यसन लागले आहे. पैसा म्हणजे सर्व काही असे तरुण पिढीला वाटते. संस्कारांची गरज त्यांना वाटत नाही.
त्यामुळे जीवन नीरस होते. अशा वेळेस नामस्मरण गरजेचे आहे. तरुण वयात अनेक महत्त्वाचे निर्णय आपल्याला घ्यावे लागतात. नामस्मरणाने मन स्थिर राहून योग्य ते निर्णय घेण्यात येतात. अपयशाची भीती कमी होते. नामस्मरणाने वाईट विचार कमी होऊ लागतात. आपल्यातील सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. आपल्या हातून चांगले कामे होतात. जसजसे नामस्मरण वाढते तसतसे आपल्यातील दैवी शक्तीही वाढते. आपल्यावर एखादे संकट आल्यास आपल्याला त्यातून लवकर मार्ग मिळतो. तरुण वयात आपल्याला कामे तर करावीच लागतात, कामे सोडून चालत नाहीत. परंतु आपल्या दैनंदिन कामाबरोबरच आपल्याला नामस्मरण करायचे आहे, उपासना करायची आहे, स्वामींची मनापासून सेवा करायची आहे. तरुण वयामध्ये आपण सर्व कामे सोडून जर नामस्मरण करत बसलो, सेवा करत बसलो तर आपल्या घरातील जबाबदाऱ्या कोण घेणार? त्यामुळे तसे आपल्याला करता येणार नाही. आपल्याला घरातील सर्व जबाबदाऱ्या पार पाडून, सर्व कामे करून, कामे करता करता आपल्याला सेवाही करायची आहे. स्वामींनी कधीही संसार सोडून संन्यास घेण्याचा उपदेश केलेला नाही. स्वामी सेवा करताना आपल्याला आपल्या घरातील सर्व जबाबदाऱ्या सांभाळायच्या असतात. आपल्या घरातील कामे, आपल्या जबाबदाऱ्या आणि सेवा यांचा आपल्याला समतोल राखायचा आहे. कौटुंबिक कामे आटपून तुमच्याकडे जर वेळ मिळत असेल तर तुम्ही ठराविक वेळेला दररोज स्वामी सेवा करू शकता. जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर तुम्ही काम करता करता, चालता बोलता केव्हाही नामस्मरण ही सेवा करू शकता. नामस्मरण ही खूप प्रभावी सेवा आहे. दिसायला तुम्हाला ती सेवा सोपी वाटते, परंतु त्यासारखी प्रभावी सेवा दुसरी नाही. नामस्मरणाने आपण स्वामींच्या अगदी जवळ जातो. दिवसभर तर नामस्मरण आपण केव्हाही करू शकतो, परंतु झोपेतून सकाळी उठल्या उठल्या आणि झोपण्यापूर्वी अंथरुणावर पडल्या पडल्या नामस्मरण अवश्य करावं.